जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. मना वासना चुकवी एरझारा, मना कामना सांडी रे द्रव्यधारा. मना वासना चुकवी एरझारा, मना वासना सांडी रे द्रव्यधारा. मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवाशी. मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवाशी. अर्थ. मना वासना म्हणजे इच्छा, चुकवी एरझारा म्हणजे आपले हेलपाटे, ये जा करण्याचे हेलपाटे. मना कामना सांडी म्हणजे वाया जाणे, द्रव्यधारा म्हणजे संपत्ती, मना यातना म्हणजे दुःख, मोठे दुःख आहे गर्भवासी, गर्भात राहणाऱ्याला. मना सज्जना भेटवी राघवाशी म्हणजे परमेश्वराचे दर्शन होते. श्री संत रामदास स्वामी आपल्याला या श्लोकामधून सांगतात की आपल्याला आयुष्यामध्ये वासना म्हणजे इच्छा, कामना म्हणजे आपले कर्म, दुःख म्हणजे भावना आणि आपली या गोष्टी आपल्या आयुष्याशी कारणीभूत असतात. त्या आपण सदैव चांगल्या, स्वच्छ आणि निर्मळ ठेवाव्या लागतात. आपली इच्छाही चांगली असावी, आपले कर्मही चांगले असावे, म्हणजे आपल्याला दुःख होणार नाही. आपण आपले कर्म चांगले केले तरच आपलं पुढचं भविष्य चांगलं असतं. आपल्या धर्मात असं सांगितलं आहे, पुनर्जन्माबद्दल सिद्ध पुरावे आहेत. त्यावरूनच हा श्लोक येतो की आपली जो पुनर्जन्म होतो त्यावेळेस जन्ममृत्यूचा फेरा आपली वासना चुकवते, आपली कामनाच आपली द्रव्यधाराची संपत्तीची साठवणूक करते किंवा वाया जाण्यापासून थांबवते. आणि जे गर्भात दुःख आहे ते खूप मोठं असतं असं परमेश्वरानंच खुद्द सांगितलं आहे. आणि शेवटी तेव्हाच आपल्याला परमेश्वर म्हणजे काय आणि त्याचीच भेट तेव्हाच घडते असं समर्थ रामदासांनी या सांगितलेलं आहे. असा अर्थ या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला सांगितलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.